माननीय जयंत पाटील जे महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामधले एक प्रख्यात नाव असलेले वाढदिवस आणि तशाच प्रकारचे जे स्वर्गवासी RR Patil साहेब यांचं पुण्यस्मरण दिन. तर या दोन्ही औचित्य साधून या ठिकाणी आदरणीय भाग्यश्रीताई व शाहीन भानू हकीम ह्या ग्रामीण रुग्णालय अहेरी येथे फळ वाटप करण्यात आलेलं आहे या सर्व त्यांच्या कार्यकर्त्याच्या समूहामध्ये. तर आदरणीय ताई, या शुभप्रसंगी आणि ह्या पुण्यस्मरणानिमित्त आपण काय बोलता?
आज आमचे नेते आदरणीय माननीय जयंत पाटील साहेब, प्रदेश अध्यक्ष शरद पवार गट, यांचा आज वाढदिवस. या निमित्ताने आम्ही अहेरी ग्रामीण रुग्णालयामध्ये फळ वाटप केलं आणि हे जे कार्यक्रम एक छोटासा कार्यक्रम आम्ही घेतला आहे, कारण आजच्या दिवशी आमचे जे आपले गडचिरोलीचे माजी पालकमंत्री होते स्वर्गीय RR आबा पाटील आणि ते आपल्या महाराष्ट्राचे गृहमंत्री होते, ते त्यांचा आज पुण्यस्मरण दिवस होय. तर त्याच्यामुळे आम्ही काय खूप मोठं याच्याने साजरा करू शकत नाही, कारण दोघे आमचे खूप मोठे आदरणीय आहे.
आदरणीय.
त्याच्यासाठी आम्ही एक छोटासा कार्यक्रम आणि या निमित्ताने आमचं सर्व कार्यकर्त्यांना घेऊन इथे एक ग्रामीण रुग्णालयामध्ये भेट आणि इथे खास करून महिला जे पेशंट आहे त्यांच्या सोबत त्यांचं हालचाल विचारून इथे काय तकलीफ आहे, त्यांना काय समस्या आहे, हे सगळं हितगुज करून असं आम्ही एक छोटासा एक कार्यक्रम इथे केलेला आहे. आणि इथे सर्व माझ्यासोबत इथे उपस्थित झालेले सर्व आमचे पदाधिकारी, कार्यकर्तेगण सर्व इथे सोबत आहे आणि असं आम्ही आज हे कार्यक्रम घेतला आहे.
तर मी मधुकर सडमेक, गडचिरोली जिल्हा प्रतिनिधी, जय सेवा न्यूज.